एक माणूस तरी आहे. दुसरा एक, तिसरा एक आहे, चौथा एक आहे, आहे सगळे आहेत.
तिकडे करा, तिथेच थांबा म्हणा, तिथे थांबा.
महिला आघाडी नको संपले संपले आता संपले.
येळकोट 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 येळकोट.
शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा.
आजच्या हा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अहिल्याबाई होळकर सार्वजनिक वाचनालय यांचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार विवेक पाटील साहेब आणि
तिकडं इकडं इथून बोला, काय बोलायचं ते. नाही, लांब ना बोला, चालेल, फक्त नजर तिकडं ठेवा.
आजच्या हा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे त्याचप्रमाणे लोकमाता अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन करते आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय विवेकजी पाटील साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आज आमच्या या वाचनालयाचं उद्घाटन करावं. येळकोट येळकोट सदानंदाचा.
मोबाईल नाही मागितला, नारळ मागितला. मी मागितलं नारळ, ती मुलगी देते मला मोबाईल. एकदम चांगला चांगला असतं, चांगला असतंय. या बसा मंडळी. चला बस, तिकडं बांधा जरा, खाली सोडता का तुमचा जरा नाही ती तारेला म्हणा, म्हणजे तार मागं पुढं करता येईल ते.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आमदार माननीय विवेकजी पाटील साहेब यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान प्रमुख पाहुणे म्हणून स्वीकारावं असं मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि भारतीय धनगर समाजाचे अध्यक्ष व आमचे धनगर समाजाचे खंदा कॉलनीचे नेते माननीय श्री वळकुंडे साहेब यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
खांदा कॉलनी
तो खांदा कोणी करतो काम काम मोठा नाही.
आजच्या
कामोठा कॉलनी.
कामोठ्याची भेट होत आहे ना.
या शुभ कार्यक्रमाप्रसंगी आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे
साहेबांना पहिले.
माननीय आमदार विवेकजी पाटील साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या खंदा कॉलनीचे अध्यक्ष श्री भोपी साहेब, उपाध्यक्ष जयंत भगत साहेब, मोतीराम कोळी साहेब, भीमराव पवार साहेब, विजय काळे साहेब आणि किरण गरज साहेब हे सर्व आज उपस्थित राहिले आहेत. आम्ही या सर्वांचं आमच्या धनगर समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी महिला देखील उपस्थित राहिलेल्या आहेत.
विशाल आयपॅड आणा, आयपॅड आण.
त्यामध्ये भारती मोहिते मॅडम, नशिनी जाधव मॅडम आणि दर्शना भडांगे मॅडम या सर्वांचं, या महिला मंडळांचं देखील आम्ही आमच्या भारतीय धनगर माननीय आमदार विवेकजी पाटील साहेब यांचा सत्कार आमच्या भारतीय समाजाचे धनगर समाजाचे अध्यक्ष वळकुंडे साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
शेतकरी कामगार पक्षाचा येळकोट येळकोट.
Thank you साहेब. यानंतर नाव सांगा कोणाचं? हां, बाळासाहेब रुपनूर.
ये ना रे.
किरण हे कर ना, वाट रे, किरण वाटा वाटा वाटा. चालेल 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 बरं, राहू दे, चला.
कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत, त्यांचा देखील सत्कार प्रथम भारती मोहिते. धन्यवाद. औपचारिकपणे आपल्या अहिल्याबाई होळकर सार्वजनिक वाचनालय याचा उद्घाटन आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे नेते माननीय आपल्या सर्वांचे लाडके आमदार विवेकजी पाटील साहेब यांच्या हस्ते पार पडलेला आहे. मी आमच्या भारतीय धनगर समाजाचे अध्यक्ष श्री वळकुंडे साहेब यांना विनंती करतो की आज त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या विभागातील कार्यसम्राट पाटील साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे या विभागातील संजय भोपी साहेब, जयंत भगत साहेब, कोळी पवार आणि माझ्या सहकारी बंधू आणि भगिनीनो, या युगामध्ये अनेक शिक्षण संस्था निघाल्या, परंतु समाजामधला वाचनीय जे अशिक्षितपणा जो आहे तो अशिक्षितपणा फार कमी आहे, जास्त आहे. खरोखर सांगायचं जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला आमचा असणारा धनगर समाज, त्याची शिक्षणाची जर पातळी पाहिली फक्त 3% शिक्षण आहे. म्हणजे आपण कुठे आहोत या जगाच्या पातळीवरती याचा विचार करणं गरजेचं आहे. या युगामध्ये शिक्षण हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. ज्याला ज्ञान आहे तो या जगात तरू शकतो, नव्हे तर जगात काय चाललेलं आहे, चांगलं काय वाईट काय चाललेलं आहे याचं परीक्षण करू शकतो आणि स्वयंभू आपण निर्णय घेऊ शकतो. बंधूंनो, आपणाला या देशानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मोठी घटना दिलेली आहे आणि त्या घटनेनुसार आपण या देशाचे मतदार राजा आहोत. परंतु आपण मतदार राजा असून सुद्धा शिक्षणाअभावी आपण एक दिवसासाठी कुणाची तरी गुलाम होतो आणि खरं खोटं काही बघत नाही, चांगल्या माणसाला सत्तेपासून वंचित ठेवतो. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून वाचन चळवळ जी आहे ही खऱ्या अर्थानं चालू झाली पाहिजे. मी ज्यावेळी मुंबईतून पनवेलमध्ये राहायला आलो त्यावेळी माझ्या मनात एक सारखी एक हे होते की बाबा वाचन चळवळ आपण चालू केली पाहिजे. आणि शेका पक्षाच्या कृपेनं कामोठ्यामध्ये सुद्धा भारतीय धनगर परिषदेने एक वाचनालय सुरू केलं आणि आज शेका पक्षाच्या कृपेनं नव्हे तर जयंत भगत आणि संजय भोपी साहेब या सगळ्यांच्या कृपाआशीर्वादानं आज खांदा कॉलनीमध्ये एक वाचन चळवळीचा प्रारंभ केलेला आहे. या वाचन चळवळीमध्ये इथे नुसतं पेपर राहणार नाहीत, सुशिक्षित बेकारासाठी बेरोजगारची समस्या आहे त्या दृष्टीने माहितीपत्रकं मिळतील, साप्ताहिक आहेत, निरनिराळ्या शासकीय योजना आहेत, त्या योजनांची जसं लोकराज्य आहे, योजना मासिक आहे, अशीही मासिक इथं उपलब्ध करून देऊ आणि जास्तीत जास्त आपण इथं वाचक वर्ग तयार करू. कारण तरुण पिढी शिकलेली आहे, परंतु मला वाटतं 45च्या पाठीमागची पिढी आहे आजची अशिक्षित आहे. दारूच्या गुत्त्यावर एका वेळेला हजारो रुपये घालतील, परंतु सार्वजनिक कार्याला 100 रुपये देताना 17 वेळा विचार करतील. ही त्यांची जी मनोवृत्ती आहे, ही मनोवृत्ती बदलण्यासाठी शिक्षण हाच एक पर्याय आहे. आणि म्हणून आपण या लोकांच्यापर्यंत ज्ञानगंगा पोचवूया. ही ज्ञानगंगा पोचवण्यासाठी आपले जे आमदार आहेत, आणि आज खरोखर एक सांगायचं विसरून गेलो, आज हा कांचन योग आहे. अहिल्यादेवी होळकर यांची 290वी जयंती आहे आणि आपले कार्यसम्राट आमदार यांच्या 60वा वाढदिवसानिमित्त हे आम्ही वाचनालय सुरू करून एक कायमस्वरूपी आठवण राहावी यासाठी हा अट्टहास आम्ही गेली 6 महिने करत होतो. तो अट्टहास इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आमचा अट्टहास पूर्ण केला, याबद्दल मी या सर्वांचा आभारी आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धनगर समाजाचे जे महत्त्व आहे ते तुम्ही या वाचनालयाच्या माध्यमातून धनगर समाज आपला खरोखरच वाचून खरोखर जागृत झाला पाहिजे हे आपण सांगून दिलेलं आहे. आणि आज खरोखरच साहेबांचा 60वा वाढदिवस आहे. आपण सर्वजण धनगर समाजाचे नेते आज या 60व्या वाढदिवसानिमित्त त्यांना आपण पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. आज त्यांनी खरोखरच 60व्या वाढदिवसानिमित्त कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी या ठिकाणी एक जागतिक लेवलचा महिला आरोग्य मेळावा त्यांनी यशस्वी करून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने दाखवलेला आहे. त्याबद्दल त्यांना खरोखरच आमच्या वतीने आम्ही धन्यवाद देतो. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे कार्यसम्राट आमदार माननीय पाटील साहेब हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज या लोकमाता अहिल्यादेवी होळकर वाचनालयाच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी हजर असणारे सन्माननीय वलकुंटे साहेब, त्याचबरोबर माझे सर्व पदाधिकारी, सहकारी आणि जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच ह्या वाचनालयाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. आणि जाहीर करत असतानाच खांदा वसाहतीतील शेतकरी कामगार पक्षाचे माझे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्या सर्वांनी प्रयत्न करून खऱ्या अर्थानं हे वाचनालय सुरू करण्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली आणि वलकुंटे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सुद्धा त्यांना एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि ह्या दोघांच्याही सहकार्यातनं आज हे वाचनालय सुरू होत आहे. आणि हे वाचनालय सुरू होत असताना वलकुंटेंनी आपल्या भाषणामध्ये, आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की वाचनाची चळवळ सुरू झाली पाहिजे.
आणि वाचनाची महती काय ती खऱ्या अर्थानं सर्वांना समजली पाहिजे. आज कितीतरी कॉम्प्युटराइज युग झालेलं असलं तरी वाचनाची आवड किंवा वाचनाची सवय ही अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना आपल्या घरामध्ये अशा प्रकारची वाचनाची आवड जी आहे ती भागवता येत नाही, त्यांच्यासाठी ह्या वाचनालयाचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होईल. त्यांनी सांगितले फक्त वर्तमानपत्र नव्हे तर ह्या विभागामध्ये राहणाऱ्या जनतेसाठी, विशेष करून तरुणांसाठी जे काय त्यांना रोजगाराचं मार्गदर्शन आहे, विविध शासनांचा योजनांचा मार्गदर्शन आहे, हे सारं मार्गदर्शन ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न ते आणि त्यांचे सर्व सहकारी करणार आहेत. त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि अहिल्याबाई होळकरांचा विचार हाच विचार होता की सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वसामान्यांचा सर्व प्रकारचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये प्रगती झाली पाहिजे, त्यांना योग्य तो न्याय मिळवून दिला पाहिजे. हा लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा जो विचार होता तो खरा जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून होत आहे आणि त्याला शेतकरी कामगार पक्षाचं सहकार्य लाभत आहे आणि एक चांगलं काम या ठिकाणी उभं राहतंय. भविष्यामध्ये मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा अतिशय चांगला आणि पवित्र कार्यक्रम घेतलेला आहे. आणि नुसता चांगला आणि पवित्र नाही तर ज्याची गरज आहे, खऱ्या अर्थानं जी गरज आहे ती गरज ओळखून आपण हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. भविष्यात सुद्धा अशाच प्रकारचे चांगले चांगले कार्यक्रम आपण राबवून एक चांगला प्रकारचं राजकारण, चांगल्या प्रकारचं समाजकारण आतापर्यंत आपण केलेलं आहे ते भविष्यात अधिक चांगलं कसं होईल यासाठी निश्चित प्रयत्न करू. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आजपर्यंत तर सहकार्य आहेच, पण भविष्यात देखील तुम्हाला निश्चितपणे अशा चांगल्या कामासाठी 100% सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतलात, या उद्घाटन करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती टार्गेट, किती टार्गेट? अटेन्शन मध्ये राहायचं आहे. फोटो घे बाबा, नाही तर नाराज होतील. हा.
परत एक मेळावा घ्यायला लागेल. तुम्हाला पुढे जायचं काय? नाही, फ्लशमध्ये घ्यायचं नाही.
आज लोकमाता अहिल्याबाई होळकर <clears throat> वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित असलेले आपले लाडके नेते माननीय माजी आमदार विवेकानंद पाटील साहेब, ह्या धनगर समाजाचे इथले अध्यक्ष वळकुंडे साहेब, खांदा कॉलनी अध्यक्ष श्री माझे मित्र श्री संजय भोपी, उपाध्यक्ष श्री <clears throat> Jayant Bhagat, Motiram कोळी, भीमराव पवार, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो आणि धनगर समाजाचे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, आज आपण या एवढ्या मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत, याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथंच संपला अशी घोषित करतो.
हो, कुठं होते तुम्ही? काय इथे? हो, सांगा जरा. सांगा, सांगा तुम्ही. काय चिल्लम चिल्लम काय माहित नाही. मेन माणूस खांदा कॉलनीचा. काय राव? काय मी आमदार साहेबांची फ्लॅशमध्ये घ्या, फ्लॅशमध्ये. या इकडे, इकडे या.
चला मंडळी, रजा द्यावी. मंडळाचं ट्रेनिंग होत.